जागेच्या वादातून 2 कुटुंबात हाणामारी, कसबा सांगाव येथील घटना, 10 जण जखमी, 8 जणांना अटक. सामूहिक घराच्या पाठीमागील ताईबाई देवीचे पाषाण कोणी व का काढले या कारणावरून कसबा सांगाव तालुका कागल येथे 2 कुटुंबात तुंबळ मारामारी होऊन 10 जण जखमी झाले. या प्रकरणी परस्पराविरुद्ध फिर्याद दाखल करण्यात आली आहे. दोन्ही बाजूकडील 8 संशयितांना कागल पोलिसांनी अटक केली, तर 20 जणांवर गुन्हा दाखल करण्यात आलाय.
संदीप जयसिंग आवळे, राहणार अण्णाभाऊ साठेनगर, कसबा सांगाव यांनी दिलेल्या फिर्यादीमुळे शामुवेल सुधीर भिंगारे, सुधीर श्रीकांत भिंगारे, अनुष आदम भिंगारे, आदम श्रीकांत भिंगारे, सुवर्णा सुधीर भिंगारे, सुमन सुधीर भिंगारे, प्रीती सुधीर भिंगारे, सुनंदा आदम भिंगारे, अनुज आदम भिंगारे यांनी चाकू, काठी, दगडाने मारहाण केल्याची तक्रार दाखल केली आहे. यामध्ये शिवाजी दशरथ आवळे, संभाजी दशरथ आवळे, मनीषा आवळे, वत्सला आवळे, संगीता आवळे, योगिता आवळे हे जखमी झाले आहेत. तर सुवर्णा सुधीर भिंगारे यांनी दिलेल्या फिर्यादीमध्ये विनायक शिवाजी आवळे, संदीप जयसिंग आवळे, अमोल संभाजी आवळे, शिवाजी दशरथ आवळे, संभाजी दशरथ आवळे, संगीता संभाजी आवळे, योगिता अमोल आवळे, वत्सला शिवाजी आवळे, मनीषा विनायक आवळे, विजया मारुती लोखंडे, आरती मारुती लोखंडे यांनी मारहाण केली असल्याचे नमूद केलं आहे. यात सुवर्णा भिंगारे, सुनंदा भिंगारे, अलका भिंगारे, सुमन भिंगारे हे जखमी झाले आहेत. या प्रसंगी कागल पोलिसांनी 8 जणांना अटक केली आहे. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.